नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत गावाला. तर मित्रमंडळी असणार आहे सगळी, तर तुम्हाला दाखवतो.
ये बोंडा हा व्हिडिओ काढतो.
हे बघा, ही गाडी आहे,
चाललोय गावाला.
प्रमोद आहे, साहेब आहेत,
हो, फिरतोय आता फिरायला.
हा सागर आहे, सागर.
पाशे बी राहते.
हे बघा, कदम साहेब.
हो,
त्याला सामानाची सगळी चालू आहे सेटिंग.
म्हणजे हे नाही ना, गेली नाही ना अजून, मला भेटला नाही ना तो.
हे कदम साहेब. चला, गणपती बाप्पा.
हो रे.
हे बघा, आमच्या मुंबईचं ट्रॅफिक बघा आता. ट्रॅफिक आहे.
हात काय?
सगळं बोलला.
मित्रांनो, आता इथे नाश्ता करायला उतरलोय आणि रात्रीचे 10:30 झाले आता.
तर काय ते म्हटलं का काय सोडू नको. <laughs>
हे बघ, आम्ही कुठे उतरलो
चालेल, ठीक आहे, करतो उद्या फोन.
हे बघ, फूड कार्निवल करून आहे.
हो, 13 तारीख आहे, 11 तारीखला आहे ना.
चला काहीतरी नाश्ता करूया थोडाफार आणि मार्गस्थ होऊया.
कुठे बोल? नाही ना, बोल. हा येस, बोलतो.
पण आम्ही तुला व्हिडिओ कॉल लावतो.
हा बोल.
तर मंडळी ते वडापाव घेतलाय नाश्ता करायला. हे बघा, सगळे आपली मंडळी आहे इथे, साहेब आहेत, सागर आहे आणि इथे मी पण वडापाव घेतला आहे. चला वडापावचा आस्वाद घेऊया मस्तपैकी. तर मंडळी, आपला नाश्ता करून झालेला आहे आणि आता आम्ही वापस निघतोय, मार्गस्थ होतोय म्हणजे. हे बघा, हे आपले सगळे मित्र आहेत. एक्सप्रेस हायवे इकडे, इथे बघा एक्सप्रेस हायवे आहे. पुण्याचा ना तो, पुण्याचा एक्सप्रेस हायवे आहे. तर अजून पुण्यामध्ये आपण एंट्री नाही केलेली आहे.
मुंबई पुणे एक्सप्रेस.
मुंबई पुणे एक्सप्रेस मागे बघू शकता तुम्ही. तर नाश्ता वगैरे करून झालेला आहे. तर आता आम्ही निघतो, चला बाय. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. आता आम्ही पोचलो आहोत आदमापूरला. मुंबई ते आदमापूर प्रवास आमचा तसा सुखकर झाला आणि रात्रीचा प्रवास होता, त्यामुळे जास्त काय दाखवता आला नाही. आता बाळूमामाचं दर्शन करू. इथे फ्रेश वगैरे झालेलो आहेत, कदम साहेब पण आहेत बरोबर. हे बघा, आणि बाकीचे अजून फ्रेश होत आहेत. सगळे फ्रेश झाले की आपण बाळूमामाचं दर्शन घ्यायचं आहे. आणि हे बघा, इथे आम्ही स्टे केला होता, रात्री उशिरा आलो त्यामुळे इथे स्टे केला आणि फ्रेश होऊन आता बाळूमामाचं दर्शन घेऊया. चला मग मंडळी, हा बाहेरचा परिसर बघताय तुम्ही, किती छान वाटतं इकडे. बघा कसं धुका पसरलेला आहे आणि एकदम शांत वाटतं इकडे. सकाळची वेळ आहे, सकाळचे आता 7:30 झालेत. अजून धुकं बघा कसं आहे आणि डोंगर बघा कसे एकदम भारी वाटतात एकदम. हे बघा, आणि आम्ही इकडे थांबलो आहे.
आता एक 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 फ्रेश होईल, आपण बाळूमामांचं दर्शन घेऊया. मंदिर पण इथून काय लांब नाही आहे, इथे दिसत असेल. हे बघा, मंदिर पण इथून दिसतंय, जवळच आहे म्हणजे. तर सगळे फ्रेश झाल्यानंतर आपण दर्शन घेऊया आणि निघूया. हे बघा मित्रांनो, शिवगंगा यात्री निवास, इथे आम्ही स्टे केला होता आणि इथे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे व्यवस्था आहे. ठीक आहे, व्यवस्था चांगली आहे आणि पार्किंगसाठी पण जागा आहे. आपली गाडी लावलेली आहे बघा. आणि चला आता बाळूमामाचं दर्शन घेऊया. सगळे गेलेत पुढे, आपण पण जाऊया. इकडे बघू शकताय पूर्ण दुकानं सजली आहेत, हार वगैरे. आणि आपल्याला इकडे जायचं आहे. हे बघा, चप्पल स्टँड आहे, चप्पल काढून घेऊया इथे. चला मित्रांनो, आतमध्ये जाऊया आता. बघा लाईन वगैरे नाही आहे, बघूया पुढे गेल्यानंतर समजेल आपल्याला. आपले सवंगडे गेलेत पुढे. चला इकडे बघताय मंडळी, आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आता, व्यवस्थित दर्शन वगैरे झालं. पण शूटिंग काढायला काही परवानगी नव्हती, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवता आलं नाही. पण ठीक आहे, पण कधी आलात तर जरूर भेट द्या आदमापूरला बाळूमामांच्या दर्शनासाठी.
हे लोक मराठी.
हे बघा, हे बाहेरचा परिसर आहे ते. इथे.
हे बघा, इकडे प्रसाद वगैरे मिळतो इथे. हे बघा, प्रसाद वगैरे घेतलेला आहे. हे बघा, लाडू घेतलेत. आणि इकडे दुकानं बघताय तुम्ही प्रसाद घेण्यासाठी. तर चला मंडळी, आता आपण निघूया. दर्शन वगैरे व्यवस्थित झालं मित्रांनो आणि खूप छान वाटलं इथे, खूप मनाला शांती मिळाली. थोडा वेळ बसलेलो तिथे, खूप शांत शांत वाटते, मस्त. तर इकडं बघताय मंडळी, आता नाश्ता आलेला आहे आपला. हे बघा, सगळेजण नाश्ता करतायत. सागर पण आहे इथे. <laughs> आहे व्यवस्थित आहे, चांगलं आहे. होय. आणि मी इकडं मिसळपाव घेतलाय आणि बाकी मंडळी आपल्या इकडं बसले. हे बघा, हे बघा, नाश्ता चालू आहे. मिसळपाव ठीक आहे, चांगला आहे. चला नाश्ता करूया.
अथर्वराज, हे बघा अथर्वराज,
हा.
अथर्वराज हॉटेल आहे.
अथर्व, अथर्वराज.
चहा घेत आहेत सगळे.
हा, अथर्वराज.
हे बघा.
हा, बरोबर.
छान आहे, मस्त.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.